भगवान श्री प्रभू रामाला सुद्धा ज्यांनी दुःखातून बाजूला काढावं, संकटातून बाजूला काढावं, अशा माझ्या भगवान श्री हनुमंतरायाचं हे अधिष्ठान आहे. मला सांगायचंय तुम्हाला, तुमच्यासारखे भाग्यवान माणसं तुम्हीच आहात. कशामुळं सांगू? जेव्हा माझ्या लक्ष्मणाला शक्ती लागली होती तेव्हा माझे भगवान श्री प्रभू रामचंद्र उशाला बसून रडायचे. लक्ष्मणाचं डोकं मांडीवर घेतलं, डोक्यावरून हात फिरवायचे आणि रडायचे. हे लक्ष्मणा, अरे उठ ना. अरे जेव्हा मला सीता माझी मिळाल्याच्या नंतर, मी अयोध्येला गेल्याच्या नंतर मला माझी कैकेयी विचारतील, मला माझी सुमित्रा माता विचारेल, मला माझी कौशल्या माता विचारेल, रामा जाताना दोघे गेलतात, रामा येताना एकटा कसा आला, अरे माझा लखन कुठे गेला? लखन असं मला उर्मिलेनं विचारल्याच्या नंतर, लखन असं मला खऱ्या अर्थानं सुमित्रेनं विचारल्याच्या नंतर मी काय उत्तर द्यायचं रे लखन? भाऊ भावासाठी रडतोय. या जगाच्या मायबापांना भावाच्या डोक्यावर हात फिरून रडावं. उठणारे लखन. जवळ माझे हनुमंतराय बसलेले होते. माझ्या भगवान श्रीरामाचं सगळं दुःख पाहिलं आणि माझ्या हनुमंतरायानं दंड थोपटले. माझ्या रामाला मी दुःखातून बाजूला काढणार, माझ्या लक्ष्मणाला मी शक्तीतून उठवणार. खरं सांगू, हे सगळं जग ज्यांच्या सत्यावर चाललंय असे भगवान श्री प्रभू रामचंद्र त्या रामाला ज्या देवानं दुःखातून बाजूला काढावं त्या देवाचं अधिष्ठान तुमच्या गावात आहे. याच्यापेक्षा मोठं भाग्य काय असावं? बरं मला सांगा, हनुमंतराया कोणती वेली आणण्यासाठी गेले आणि कोणत्या पर्वतावर गेले? तुम्हालाच विचारून कीर्तनाच. कोणता पर्वत? द्रोणागिरी. कोणती वेली? संजीवनी. वा, म्हणजे आहेत बा का, म्हणजे कामाच्या बाहेर गेलेले नाही तुम्ही, आहेत कामात, आहेत कामापुरते आहेत. हा, द्रोणागिरी पर्वतावर गेले, वेली सापडाना. बरं वैद्यही आहे ना, अहो आहे असा पर्वत उचलला माझ्या रामासाठी. कशाच्या जीवावर? फक्त भक्तीच्या जीवावर. मग या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ काय आहे? ती भक्ती श्रेष्ठ आहे. या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ काय आहे? ती नाम साधना श्रेष्ठ आहे. का? नाम साधनेनं तुम्हाला देवाला जिंकता येतंय.
नाम साधनेनं तुम्हाला भगवंताला प्राप्त करून घेता येतंय. नाम साधनेनं तुम्हाला 84,000 लक्षयोनी एवढ्या ज्या आहेत त्या चुकता येत आहेत. हे सगळे जन्म एवढी श्रेष्ठ नाम साधन आहे. माझ्या हनुमंतरायाला एवढी ताकद जर कशापासून निर्माण झाली असेल ती फक्त भक्ती. भक्ती किती मोठी आहे मी सांगेल तुम्हाला. हनुमंतरायाचा अगोदरचा अवतार कोणता? पहिला अवतार महादेवाचा.
महादेवाचा.
कोणी सांगितलं? हा, टाळ्या वाजा त्यांच्यासाठी. वा. जेव्हा महादेवाचा अवतार होता, प्रभू रामचंद्राची सेवा करायला गेले की सतीचं टुमणं माग असायचं. <laughs> कुणाला देव मानता बाया तुम्ही? अशा प्रत्येक गावात सात्या बऱ्याच असतात. नवरा भजनाला टाळ वाजायला गेला, भजनात गेला, <laughs> हा आता एवढंच राहिलंय करायचं, मग काय करावं? माझ्या रामाची सेवा महादेवानं करायला लागलो की सतीनं काहीतरी आडकाठी टाकायची. म्हणून ऐका बरं का, मी पुढे पुढे चालून सांगेल तुम्हाला पूर्ण माझा विठाला. मग माझ्या रामाची सेवा माझे महादेव करायचे. ऐका, मग पुढच्या जन्मात सुद्धा विष्णूची सेवा करत असताना महादेव विष्णूची सेवा करायचे. पुन्हा त्रेतायुगामध्ये त्याच महादेवानं हनुमंतरायाचं रूप धारण केलं. कशासाठी?
अंजनीच्या तपासाठी.
माझ्या श्रीरामाची सेवा करण्यासाठी. हेच सेवा हा दारवंटा, तुका म्हणे सेवा हेच देवा उत्तम. सेवेपेक्षा महत्वाचं काही नाही बरं का नाना. सेवा महत्वाची. कस काय महत्वाची? हनुमंतरायानं फक्त सेवाच केली, दुसरं काहीच केलं नाही आयुष्यात. ऐका, परिणाम असा झाला, फळ असं मिळालं सेवेचं. अहो प्रत्येक गावात माझ्या प्रभू रामचंद्राचं मंदिर नसेल, पण असं गाव नसेल तिथं हनुमंतरायाचं मंदिर नाही. सेवेचं फळ, सेवेचं फळ. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. पण ऐका, त्याच हनुमंतरायाचे लेकर आहेत आपण. माझं असं आहे नाना, मी एखादा प्रसंग सांगायला गेलो का त्याच्यात गुंतून बसतो, मला पुन्हा बाहेर निघायचं त्याच्यातून कळत नाही. कळत नाही म्हणजे मी येडा आहे म्हणून कळत नाही असं नाही, <laughs> त्या प्रसंगाचं वेड लागतंय. माझ्या हनुमंतरायाची भक्ती सांगता सांगता तुमच्या गावचा परिहार द्यायचा विसरलो. हा, दामपुरी असं गाव आणि भव्य दिव्य असा सोहळा. समोर माझ्या हनुमंतरायाचं भव्य दिव्य मंदिर आहे. मला वाटत नाही मी दामपुरी गावात कीर्तन करतोय. हे मंदिर पाहिलं, हा सोहळा पाहिला, मला असं वाटतंय मी माझ्या पांडुरंगाच्या रावळात कीर्तन करतोय. एवढा सुंदर सोहळा. आणि मी आलोय कुठून? आळंदीवरून.
माझ्या माय बहिणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. आता त्या उपस्थित राहतातच, त्याचं कारण त्या मोठ्या माणसाच्या बहीण झाल्यात. तेव्हापासून त्या जास्तच उपस्थित राहतात. आणि उपस्थित राहा, जर तुम्हाला हप्ते बंद होऊन द्यायचे नसले तर उपस्थित राहा आणि कीर्तन सुरू व्हायच्या अगोदर येत जा. असं माझ्या लग्नाला आल्यावनी असं कीर्तन सुरू झाल्यावर नका येत जाऊ. मोठ्या संख्येनं माता बहिणी उपस्थित. ज्या वेळेस तारखेसाठी मला समस्त ग्रामस्थांच्या वतीनं नानाकडून फोन आला, नाना पुण्यातच होते वाटतो तवा, महाराज अशी अशी तारीख पाहिजे कीर्तनाची. नानाला म्हणलं, नाना तारीख तर गेलेली हो. कुठं? संगमनेर, म्हणजे आमच्यापासून 100 किलोमीटर अंतरावर, म्हणजे 325 किलोमीटर हे जास्त इकडे यायचं म्हणलं. पण माझे मित्र नारायण महाराज केंद्रे शास्त्रींनी सांगितलं की महाराज तुमचा तिथं कार्यक्रम होणं, कीर्तन सेवा होणं गरजेचं आहे. संपूर्ण ग्रामस्थ मंडळी अतिशय भाविक आहेत, म्हणून एक सेवा द्या. संगमनेरची कीर्तन सेवा मागं पुढं केली आणि ही कीर्तन सेवा तुम्हाला दिली. कारण नानाचे काही प्रेमाचे शब्द कानावर पडले, असे सात्विक माणसं जर आयुष्यात असतील तर थोडा आपल्याला त्रास सहन करायला लागलेला काय हरकत महाराज. पण कसं आहे, सज्जन माणसं, सात्विक माणसं आजकाल आपल्याला मिळत नाहीत. नानाच्याच बरोबर आमचे सरपंच असतील, ग्रामस्थ मंडळी. अजून एका नंबरवरून फोन येत होता, धनराज भाऊ. हा, कुठं बसलेत? कुठं येतं? हा ठीक आहे. हा तुम्ही येतोय? हा तुम्ही इकडे आहेत का? हा इकडे. ते माया गोळ्या संपल्या आता सध्या 2-3 दिवसापासून, मला तसं होतंय. <laughs> विठाला विठाला. ते असं झालंय, आज कीर्तनाला येता येता जेवढे फोन मला तुमच्या तिघाचे आले तेवढे फोन माझ्या बायकोचे सुद्धा आले नाहीत, खरं सांगतो तुम्हाला. हा पण असू द्या, तुम्ही सगळे ग्रामस्थ मंडळी, प्रेमाची मंडळी मिळालात. गुणवान असे टाळकरी आहेत, गुणवान असे मृदंग वादक आहेत. ही सगळे आपल्या परिसरातले ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, आमच्याबरोबर ते आलेले आमचे मोठे बंधू, वारकरी संप्रदायाचं वैभव आमचे हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज खेडकर आपल्या गावची सेवा करण्यासाठी चला म्हणलं, शब्दाला मान दिला आणि महाराज सुद्धा आले 200-250 किलोमीटरवरून आमच्याबरोबर. आणि तुम्ही ही सगळी मंडळी माझी वडीलधारी मंडळी आहेत, कदाचित माझ्यापेक्षा ज्ञानी मंडळी आहेत, पण सद्गुरू जोग महाराजांच्या कृपेने जे काही मला प्राप्त झालंय ते शब्द मी तुमच्या पुढे समर्पण करणार आहे. एक तास उडला उरला खटवांगरायाची भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. खटवांग नावाच्या ऋषीला शेवटचा एक तास उरला. हे मावशा हो, माझ्याकडे बघा, मी एकच तास आहे इथं.
एक तास उरला, तेवढ्या एका तासात भगवत प्राप्ती करून घेतली. इतका मोठा परमार्थ केला. आपल्याला तर अजून लय दिवस जगायचंय. तुम्ही म्हणता मग इतक्या दिवस जगायचंय तर मग आत्ताच कशाला परमार्थ करायचा, आपणच शेवटच्या एक तासात परमार्थ करू ना. आपल्याला कळत नसतं शेवटच्या एक तासात काय होतंय ते, काय कळत नसतं. प्रपंच करता करता, पाप करता करता आपण काय केलंय आयुष्यात ऐका, हे आपल्याला कळत नसतं. हा, त्यामुळे तरुणपणात परमार्थ करून घ्यायचा. हा हा हे तरुण तर घे परमार्थ करून, जाशीन मरून तो लोक टाकतेन एक दिवस.
तरुण भाग्यवंत
जय हो.
नटे हरी कीर्तनात, हो नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, ओ तरुण भाग्यवंत नटे हरी कीर्तनात,
हो
हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. तरुण असताना परमार्थ केला पाहिजे, नाही तो मानले असते महाराज म्हातारा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. त्याला विठ्ठल म्हणलं तर ते इठल म्हणतंय, त्याला राम म्हणलं तर ते लांब म्हणतंय. राम जवळ येत नाही, लांब जातो.